Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
yavatmal शहरात दलित वस्ती मुस्लिम बहुल भागात मतदान न करण्यासाठी पैसे वाटप. yavatmal Washim Loksabha मतदारसंघात यवतमाळ येथे मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचे वाटप करून मतदानापासून वंचित ठेवल्या जात असल्याचा धक्कादायक आरोप shivsena ठाकरे गटाने केला आहे. छोटी गुजरी परिसरामध्ये दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी अंदाजे 12:30 वाजताच्या सुमारास भाजपची काही मंडळी एका रजिस्टरवर मतदारांची नावे लिहित होती व त्या मतदारांच्या हाताच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाची वाटप केल्या जात असल्याचे आरोप करण्यात येत आहे. विशिष्ट भागातील मतदार मतदान करू नये असा प्रकार सुरू होता. याबाबत तक्रार केल्यानंतर shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक विभागाच्या भरारी पथकासह त्या ठिकाणी छापा मारला असता भाजपची मंडळी त्या ठिकाणाहून पळून गेलीत. मात्र बोटाला लावल्या जात असलेली शाई, ब्रश आणि मतदारांच्या नावांचे रजिस्टर भरारी पथकांच्या हाती लागले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याची कारवाई सुरू आहे.
येते आवाज आणखी मोठा आवाज आहे बोलचा.
काँग्रेसचे नगरसेवक शब्बीर खान यांचा मला फोन आला की दलित आणि मुस्लिम समाजाच्या
डबल सांगा.
काँग्रेसचे नगरसेवक शब्बीर खान यांचा मला फोन आला. मी त्यानंतर जावेद अन्सारींनाही तिथे बोलावलं. त्यावेळेला आम्ही तिथे गेलो. त्या वस्तीमध्ये छोटी गुजरी या भागामध्ये आम्ही गेलो, तर तेव्हा आम्हाला तिथे बोटाला शाई लावण्याची शाई भेटली, जी निवडणूक आयोग वापरते ती शाई भेटली. हे आम्हाला इथे एक त्यांचा ब्रश भेटला आणि रजिस्टर भेटला. रजिस्टरमध्ये नावं आहेत, ज्यामध्ये दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांची, नागरिकांची नावं आहेत. तिथे दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना 500 रुपये मतं देऊन डायरेक्ट बोटाला शाई लावण्याचा प्रकार होऊन राहिला होता. म्हणजे मतदानाला त्यांनी जायचा विषयच संपला आणि अशा प्रकारे मतदान होऊ नये हे काम भारतीय जनता पार्टीचे गुंड बंटी जयस्वाल आणि सोबत सुलेमान आणि शेखर ब्राह्मणे हे तिघंजणं या लोकांना हे मी फ्लाईंग स्क्वॉडचे पाथर्डकर यांना सोबत घेऊन मी तिथे गेलो होतो घटना असताना. परंतु हे झाल्यानंतर त्यांच्या ताब्यातून, फ्लाईंग स्क्वॉडच्या ताब्यातून तो पळून गेला, बंटी जयस्वाल, सुलेमान आणि शेखर ब्राह्मणे. हे त्याची फिर्याद देण्याकरता आम्ही या पोलीस स्टेशनला इथे आलेलो आहोत.
तुम्ही काय कारवाईची काय मागणी आहे?
आम्ही मागणी करणार आहे की बा अशा प्रकारचं हे चालू आहे, प्रशासनाचं काहीच नियंत्रण नाही. पोलीस नुसते जागोजागी चौकामध्ये नुसते काय शोभेचे वस्तू म्हणून का त्यांना दिसलं नाही का? आम्हाला कळून राहिलं, आम्हाला माहीत पडून राहिलं. पाटीपुरात हा प्रकार झाला. अजून एक मुस्लिम भागातल्या 3 ठिकाणी हा प्रकार झालेला आहे. पैसे देऊन समजा बोटाला डायरेक्ट शाई लावायचं म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे मतं ही हे झालं गरीब लोकांना हे झाले नाही पाहिजे. गरीब दलित मुस्लिम समाजातील गरीब लोकांचं मतदानच नाही झालं पाहिजे. जे मतदान निश्चितपणे महाविकास आघाडीला पडणार ते मतदान महाविकास आघाडीला पडू नये म्हणून हे षडयंत्र करून या सर्व लोकांचा पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
हाँ भैया, क्या विषय झाला यहाँ पर?
यहाँ ऐसा विषय चला कि हमारे जो कुछ स्लम एरिया में कुछ दूसरे पार्टी के लोग, अदर पार्टी के लोग जो क्या करें, यहाँ पैसे लेकर उनके बाहर के बाहर शाही ले ले रहे थे, शाही मार के दे रहे थे और उनका I card वगैरह सब जमा कर ले रहे थे और उनको बोले तुम्हारा वोट हो गया करके। ऐसा करके यहाँ पे करप्शन करा जा रहा है। पूरे वोट को इधर के इधर ही जो मशाल को गिरने वाले वोट है वो वापस से यहाँ पे वो क्या कर रहे हैं, उनको बाइंडिंग करा दे रहे हैं। जो जितने भी मुस्लिम वोट हो, bjp अपना मुस्लिम और SC और जो भी जो गिरने वाले उसको यहाँ पर ही रोका जा रहा है। तो इसके वजह से यहाँ पे धांधल हो गई। यहाँ उनको बाय हैंड पकड़े, बाकी कुछ बड़े पॉलिटिकल लीडर ने उनको यहाँ से उठाकर लेके चले गया, साथ में पुलिस वालों को रौब झाड़ कर। उसके बाद पब्लिक जमा हुई और पब्लिक ने यहाँ पर अभी रिपोर्ट देने के लिए गए बहुत से लोग, तो अभी उनके ऊपर कार्रवाई के लिए मांग की हमने।
तो कौन लोग थे ये? कौन लोग थे ये?
नहीं देखिए, अब नाम तो किसी का बोल नहीं सकते, पॉलिटिकल लोग थे, बड़े लीडर थे, नाम तो किसी का बोल नहीं सकते और वो खुद पता चल जाएगा। निवडणूक आयोग ने भी उसमें शूटिंग लिया है, वो वहाँ पता चल जाएगा निवडणूक आयोग में।
साहित्य भी जब्त करे।
उनके साहित्य जब तक ये शाही लगा है, उसके बाद में जो रजिस्टर मिला वो रजिस्टर भी है, ये सब निवडणूक आयोग को हमने खुद हम आए हैं, हमने जमा कराया।
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.